आहे आपल्या शाळेच्या परिसरामध्ये आपण पाहतोय की धुराचं प्रमाण वाढलंय या धुरामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावरती काय विपरीत परिणाम होतात याबद्दल तुम्ही सांगा आणि तुम्हाला धुराचा त्रास कधीपासून होतोय त्यावरती तुम्ही प्रशासनाच्या इथे जो पाठपुरावा केलेला असेल त्या पाठपुराव्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगा सर आपल्याला माहिती आहे की माणगावचा सर्व डम्पिंग म्हणजे जेवढा कचरा तयार होतो तो कचरा आपल्या शाळेच्या जवळ आणला टाकला जातो बऱ्याच वर्षापासून टाकला जातो परंतु आता तुम्ही बघा आपण आता बाईट चालू आहे तरी हा स्पर्ध परिसरामध्ये पूर्ण धूर साचलेला आहे या धुरीमुळे विद्यार्थी जे आपल्याकडे आहेत ते अतिशय है लहान वयोगटातले आहेत म्हणजे सा पहिली ते दहावीचे विद्यार्थी आहेत तर पहिलीचा दुसरी तिसरीचा विद्यार्थी अतिशय लहान वयोगटाचा आहे त्याला इतका त्रास होतो सर्वच मुलांना त्रास होतो म्हणजे की अक्षरशः मुलांना उलट्या होणं त्यांच्या डोळे जळजळ करणं त्यांचे डोके दुखणं मळमळ होणं अशा मोठ्या प्रमाणामध्ये आणि श्वसनाशी संबंधित काही विकार विद्यार्थ्यांना ज्यामध्ये जा आपल्याला जाणवायला लागलेले या संदर्भात आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार सर्व शासन यंत्रणेशी केलेला आहे माणगावशी संबंधित यंत्रणेशी केला आहे राज्याशी संबंधित यंत्रणांशी पण काही व्यवहार केलेला आहे प प्रत्यक्ष बोलणं झालं आहे आपल्या सर्व लोकप्रतिनिधींना पण हे गोष्टी सांगून झालेल्या आहेत परंतु कोणी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही परंतु मागच्या काही सहा महिन्यापासून तुम्ही जर बघत असाल तर आता फक्त शाळाच नाहीत तर माणगावची जवळजवळ अर्ध मानगाव या त्रासाने त्रस्त आहे तरीसुद्धा आपलं सर्व मानगावकरांचं आरोग्य धोक्यात आहे तरी या विषयामध्ये पाहिजे तेवढी जागरूकता एकतर नागरिकांमध्ये पण नाही आहे आणि शासनकर्त्यांमध्ये पण नाही आहे त्याच्यामुळे आमची विनंती आहे की जरी आदिवासी विद्यार्थ्यांना त्रास होत असला तरी भविष्यामध्ये आपल्या सर्वांना या गोष्टीचा त्रास होऊ शकतो त्याची गांभीर्याने सर्वांनी दखल घेतली पाहिजे अशी आम्ही शाळा आणि संस्थेच्या वतीने विनंती करतो सर्व प्रशासनांना विनंती करतो सर्व राज्यकर्त्यांना विनंती करतो आपले सर्व चालवणारे जे आहेत आपले सर्व प्रशासन चालवणारे लोक आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने विचार केला पाहिजे कारण काय की मुलांबरोबर आपल्या ज्येष्ठ नागरिक जे असतील समजा त्यांनाही याचा खूप त्रास असेल तुम्ही जर का माणगावाचा परिसर बघितला दत्तनगर बघितलं नगर बघितलं जवळजवळ निम्म्या माणगावमध्ये याचा त्रास आहे आपण आता जरी गेलो तरी दिवसरात्र आता हा धूर पेटवत राहतो आणि कोण पेटवता हो असं जर का तुम्ही तिथे बघायला गेलात तर कोणी अंगावर घ्यायला तयार नाही एक तर जे कचरा टाकायला येतात ते लोकं म्हणतात भंगार जमा करणारे जाळतात भंगार जमा करण्याला विचार लावतो ते म्हणतात कचरा टाकणारे जाळतात आम्ही बऱ्याचदा ह्या गोष्टी न आपल्या नगर परिषद असेल आरोग्य यंत्रणा असेल यांच्या लक्षात आणून दिलं जाते तहसीलदार असतील आपल्या उपविभागीय अधिकारी असतील यांच्यासमोर पण या विषयामध्ये बैठका झाल्यात चर्चा झाल्यात पण ठोस तोडगा या विषयाचा निघाला नाही त्याच्यामुळे आरोग्याचा विचार करता आपण सर्वांनी याबाबत जागरूक राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं सर्वांना आमची शाळा तर याच्यामध्ये सर्वात जास्त सफर होते एकच एक, एक मिनटा म्हणजे ये पार्टिकल्स